प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे सागर आता मात्र सगळ्यांच्या विरोधात जात सई आणि मुक्ताला घेऊन घर सोडणार आहे आणि त्यासाठी एक कारण कारणीभूत ठरणार आहे आणि यामुळे इंद्रा आता हादरणार आहे. आणि त्याच वेळेला कार्तिक आणि स्वातीला काहीही न बोलता खूप मोठा पुरावा सादर करत मुक्ताला न्याय मिळवून देण्यासाठी आता तो घरच सोडणार आहे. ज्या घरात माझ्या मुक्ताला स्थान नाही त्या घरात मी राहणार नाही. इंद्राला चारी मुंड्या चित करत सागरने मुक्ताच्या पायाशी आणलेलं आहे आणि आता या सगळ्यामध्ये इंद्रा मुक्ताच्या पायाशी आलेली आहे. सागर आणि सईसुद्धा हिच्यामुळे आपल्यासमोरून घर सोडून जाणार आणि खरंच मुक्ता निर्दोष आहे तरी पण आपण तिच्यावरती इतके आरोप केले हे समजल्यावरती इंद्रा मात्र हतबल होते. या सगळ्यामध्ये सागर ज्या वेळेला मुक्ताला निर्दोष सिद्ध करतो त्यावेळेला हे पण सिद्ध करतो की सईची आई ही फक्त आणि फक्त मुक्ता आहे. सई आणि मी मुक्ताशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे आम्ही हे घर सोडून निघून जातोय. इकडे सावनीला समजलेलं आहे की मुक्ता ही घर सोडून निघून गेलेली आहे. तिला आयतीच संधी मिळते. तिला आयती संधी मिळते की यामध्ये आपण मुक्ताला बरोबर अडकवून सईची कस्टडी घेऊ शकतो. हीच ती वेळ आहे जी आपल्याला साधायला पाहिजे, कारण हे सगळं कारस्थान तिने मुद्दामच केलेलं असतं कार्तिकच्या मदतीने, कारण तिला मुक्ता घराबाहेर पडली की सईला मिळवता येणार असतं. मुक्ता आणि सागरमध्ये फूट पडली की सई आपोआपच आपल्या ताब्यात येईल, कारण मुक्ता घर सोडून जाईल, त्यामुळे सईला आई कोण, मग यांच्यामध्ये पटत नाही असं म्हणून मुक्ताला आता दोषी ठरवत किंवा मुक्ताला कसा आरोप त्याच्या घर सासरच्यांनी केलाय हा ठरवत आता इकडे तिला बदनाम करत सई तिच्यासोबत राहणं सेफ नाही आहे हे सगळे सगळे आरोप करत सावनी मात्र आता मुक्ताला बदनाम करून सईला मिळवण्याचा प्लॅन करते आणि तोच प्लॅन वर्कआउट करण्यासाठी ती येते मुक्ताकडे. मुक्ताच्या घराचं दार वाजवते. मुक्ता आता पुरुषोत्तम आणि माधवी यांच्याकडे असते. त्यावेळेला इकडे आता लगेचच तिला सावनी म्हणते, बरोबर आहे, तुझ्या सासरच्यांनी तुझ्यावरती घाणेरडे आरोप केले ना, अगं त्यांना सवयच आहे, त्यांनी माझ्यावरती सुद्धा असेच घाणेरडे आरोप केले होते आणि मी काहीही केलं नसताना सुद्धा माझ्यावरती आरोप केले. आधी माझं काही हर्षसोबत अफेअर नव्हतं, पण यांनी म्हणजे सागरनी माझ्यावरती विश्वास नाही दाखवला आणि त्यामुळे मला सागरला सोडून हर्षकडे जावं लागलं. मुक्ता म्हणते, ते काहीही मला सांगू नका, तुमचं माझं कम्पेअर पण करू नका, कारण सागरने माझ्यावरती कोणताही आरोप केलेला नाही आहे आणि हीच फक्त एक गैरसमज आहे आणि मी काही माझ्या माहेरी रुसून नाही आलेली आहे, मी माझ्या माहेरी 2 दिवस राहायला आलेली आहे. सावनी म्हणते, तू कितीही काही म्हटलेस ना तरी आदित्यने ज्या वेळेला सईला कॉल केला होता ना तेव्हा मला सगळं समजलेलं आहे. तू सारवासारव करण्याचा कोणताही प्रयत्न काही करू नको. यावरती मुक्ता सांगते, मी सारवासारव करतच नाहीये, माझ्या माहेरी मी राहायला येऊ शकतच नाही का? यावरती सावनी म्हणते, मग सई सई कुठे आहे? यावरती मुक्ता म्हणते, सई पण माझ्यासोबत आहे, ती येऊन जाऊन असते, घर समोरासमोर असतं ना. सावनी या सगळ्यामध्ये आता मात्र प्लॅन करते की या मुक्ताला अतिशहाणपणा करते ना, आणि मी आता चाइल्ड वेलफेअर जे आहे कमिटी त्यांनाच घेऊन येते आणि मुक्ताला इकडे हे करून मी आता सईला घेऊन जाणार, असा प्लॅन घाणेरडा सावनीचा असतो. पण त्यावेळेला मुक्ता विचार करते की सावनीला डिटेलमध्ये बातमी कशी आणि सावनी कार्तिकला ओळखते का हा शोध काढायला पाहिजे. मुक्ताच्या डोक्यामध्ये शंकेची पाल चुकचुकते की नक्कीच सावनीचा या सगळ्यामध्ये काहीतरी हात असला पाहिजे आणि त्यामुळे मुक्ता आता त्या दिशेने सुद्धा विचार करायला लागते सुद्धा आणि सावनी इथेच अडकते. तोपर्यंत सागरला सुद्धा समजतं की सावनी आता इकडे मुक्ताकडे गेले आणि सईच्या कस्टडीबद्दल बोलले. मग सागरला खूपच टेन्शन येतं. सागर मुक्ताला म्हणतो, काहीही झालं तरी सई तुमच्यासोबत राहील, तुम्ही काळजी करू नका. यावरती मुक्ता काहीच बोलत नाही, पण मुक्ता सावनीने दिलेल्या धमकीबद्दल सांगते. मुक्ता सांगते, सावनी गप्प बसणाऱ्यातली नाही आहे, ती काहीतरी करेल, मी इकडे आहे म्हटल्यावरती ती सईची कस्टडी मिळवण्यासाठी जीवाचं रान करेल, सावध राहा, असा इशारा मुक्ता सागरला देते. सागरवरती ती जरी रागवलेली असली तरी सुद्धा सईच्या काळजीपोटी मुक्ताने हे सगळं केलेलं असतं आणि होतं सुद्धा तसंच. मुक्ता आता ज्या वेळेला आपल्या घरी असते तेव्हा मुद्दाम सावनी वेलफेअरच्या ऑफिसरला घेऊन इकडे येते. ती कोळ्यांच्या घरामध्ये वेलफेअर ऑफिसरला घेऊन येते आणि घेऊन आल्यावरती मग मात्र आता मुक्ताला खोटं ठरवण्यासाठी ती सगळ्यांना सांगते, म्हणजे वेलफेअर ऑफिसरना सांगते की हिच्या आईला यांच्या घरच्यांनी बाहेर काढले, म्हणजे हिच्या आईचं चालचलनच बरोबर नव्हतं तर ते तरी काय करतील, आईचं चालचलन बरोबर नसल्यामुळे तिला हकलून दिलेलं आहे आणि त्यामुळे माझ्या मुलीची कस्टडी मला मिळावी ना, तिच्याकडे वडिलांचं लक्ष आहे आणि ही अशी आई काय करायची जिचा घरच्या कोळी परिवाराचाच विश्वास नाही आहे, त्यांनीच तिला घराबाहेर काढले. यावरती आता मात्र कोळी परिवार हादरतो, पण अचानकपणे त्याच वेळेला किचनमधून चहा घेऊन येत मुक्ताने सावनीचा प्लॅन हाणून पाडलेला असतो. ॲक्च्युली ज्या वेळेला सागरला तिने हे सांगितलेलं असतं तेव्हा सागर आणि तिनेच प्लॅन करून ऑलरेडी मुक्ता घरात येऊन बसलेली असते, कारण सावनी काहीतरी करणार हे मुक्ताला माहिती असतं. त्यामुळे मुक्ता ऑलरेडी रूममध्ये असते. सावनी बाहेर आली वेलफेअर ऑफिसरला घेऊन की मुक्ता येते. मग सावनी सांगते, या मुक्तानी घर सोडून गेली होती. मुक्ता म्हणते, मी त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं की माझं घर बाजूला आहे, माझे आईवडील तीर्थयात्रेला गेले होते, तीर्थयात्रेवरून ते इकडे आल्यावरती मग मी त्यांना भेटायला गेले होते आणि सई पण येऊन जाऊन होती, ती कधी इकडे असते कधी तिकडे असते, मी घर सोडून कुठे गेले होते काय सागर?
काय मम्मी, बोला ना. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, हो हो, माझी सून लय गुणाची आहे, ती कशाला असं काही करेल, आम्ही का तिला घराबाहेर काढू, ही ही अवदसा ही खोटं बोलते. असं म्हणत त्या वेलफेअर ऑफिसरच्या समोर म्हणजे चाइल्ड वेलफेअर ऑफिसरच्या समोर इकडे आता सावनीला खोटं ठरवलेलं असतं. यात मुक्ता, सागर सगळ्यांनी मिळून हा प्लॅन केलेला असतो आणि मग मात्र स्वार्थी इंद्रा आता आपल्या स्वार्थासाठी हो हो माझी सून चांगली आहे असं तोंड देखलं बोलते. इथे सावनीचा प्लॅन फ्लॉप होतो खरा, सईची कस्टडी मुक्ता सागरकडे राहते खरी, पण सागर मात्र पेटून उठतो. आता वेलफेअर ऑफिसर गेल्यावरती मुक्ता आपल्या घरी जायला निघते. मुक्ता ज्या वेळेला घरी जायला निघते तेव्हा सागर तिला म्हणतो, थांबा, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते, कशाबद्दल बोलणार तुम्ही? सागर म्हणतो, मला एकतर तुमची माफी मागायची आहे आणि thank you म्हणायचं आहे. इतकं सगळं होऊनसुद्धा तुम्ही त्या चाइल्ड वेलफेअर ऑफिसरसमोर आमची बाजू सावरून घेतलीत, खरंच तुमचे जितके आभार मानावे तितके आभार मानायला कमी आहेत. यावरती मुक्ता म्हणते, या सगळ्याची काही गरज नाही आहे, मी हे कुणाकुणासाठी नाही केलेलं आहे, मी फक्त हे सईसाठी केलेलं आहे, कारण तुमच्यासोबत माझं काहीही नातं उरलं नसलं तरीसुद्धा सईसोबत नातं आहे. यावरती सागर म्हणतो, असं म्हणू नका, माझ्यासोबत नातं नाही असं म्हणू नका. आणि तो ताबडतोब इकडे आता सगळ्यांना सांगतो, आत्तापर्यंत झालं ते खूप झालं, पण यापुढे मी काही ऐकणार नाही आहे. सईसाठी योग्य आई आहे ती म्हणजे मुक्ता आणि मी सुद्धा मुक्ताशिवाय राहू शकत नाही. बाद झालं आता ह्या घरामध्ये, ज्या घरामध्ये मुक्ताचा अपमान होतो त्या घरात मी राहणार नाही. मी सई आणि आम्ही दोघंजणं घर सोडतोय, मुक्तासोबत आम्ही राहू, भले गोखल्यांच्या घरी राहू किंवा अजून कुठे राहू, पण ज्या घरामध्ये मुक्ताचा सन्मान केला जात नाही त्या घरात मी राहणार नाही. असं म्हणत ठामपणे आता सागर मुक्तासोबत घर सोडून जायला निघाल्यावरती इकडे आता इंद्रा हादरते. स्वाती म्हणते, भाई म्हणजे काय तुझा विषय आहे, म्हणजे तुझा आमच्यावरती भरोसा नाही का? यावरती सागर म्हणतो, भरोसा कुणाचा कुणावरती आहे ते तर मी सिद्ध केल्याशिवाय कुठे जाणार नाहीच आहे. थोड्याच वेळामध्ये तुमच्यासमोर सगळं सत्य येईल, कोण खरं कोण खोटं, पण त्या सत्यापर्यंत मी आता वाट पाहत बसणार नाही. मी सत्यापर्यंत वाट पाहत बसलो तर मात्र इकडे मुक्तावरती हा अन्याय होईल आणि हा अन्याय मी होऊ देणार नाही. असं म्हणत मग मात्र इकडे आता लगेचच सागरने घेतलेला निर्णय खूप मोठा असतो आणि सागर मुक्तासोबत घर सोडून जाण्यासाठी तयार होतो. इकडे आता इंद्राचे धाबे दणाणतात. त्याच वेळेला सई आणि मुक्ताला आपल्यासोबत घेऊन फायनली सागर घर सोडायला निघतो आणि इंद्रा पाया पडायला लागते, असं करू नको सागऱ्या. सागर म्हणतो, हा माणूस दोषी आहे हे तर सिद्ध होईल, पण ते आम्ही गेल्यावरती. जर दोषी आहे हे सिद्ध झाल्यावरती मी मुक्ता आणि सईसोबत घर सोडलं ना तर तो स्वार्थीपणा ठरेल, कारण मला माहिती आहे हा दोषी आहे, पण मी ह्याला दोषी सिद्ध करणारच आहे. माझी मुक्ता निर्दोषच आहे, पण त्या आधीच मी मुक्ताला सपोर्ट करणार आहे, त्या आधीच मुक्तासोबत मी घर सोडणार आहे आणि मग याला मी दाखवणार आहे की हा कसा दोषी आहे ते, आणि त्यासाठी मला आता कुणीही अडवू शकत नाही, असं म्हणत मुक्ता आणि सईला घेऊन सागर घर सोडणार. इंद्रिया चारी मुंड्या चित होणार आणि त्यानंतर कसा कार्तिक दोषी आहे, कार्तिकचा आरतीसोबत कसं अफेअर आहे, हे सगळे पुरावे सागर समोर आणणार. पण त्या आधी घर सोडणार, कारण नंतर सोडलं तर मुक्तावरचा हा त्याचा अविश्वास होणार असतो. सागरची ही युक्ती तुम्हाला कशी वाटली आणि कमेंट करून नक्की कळवा.